नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, ज्यांच्या आयुष्यात खरं तर असंभव असा शब्दच नाही आहे आणि ज्यांनी ते परिश्रमाने सगळं संभव करून दाखवले, स्वामी कृपेने जे संभव झालेलं आहे, पण चित्रपटाचं नाव असंभव आहे आणि ज्यांच्यावर आपण आ, काजळ माया करत आहोत सध्या, आणि अर्थात आधी अंधार माया होती, आता काजळ माया आणि आता असंभव आहे. तर मला शर्मिष्ठा आणि तेजस दोघांनी हा प्रश्न विचारायचा आहे की हॉरर हा जो जॉनर आहे, आता ही हॅट्रिक आहे तुमची बहुतेक अ, निर्माते या सहनिर्माते या दृष्टीने, तर या जॉनरबद्दल तुमच्या दोघांकडनं ऐकायचं आहे मला.
हो, हो, हो. बोल, बोल.
बोल बोल तू बोल. <clears throat> ह्या जॉनरबद्दल म्हणजे बोलायला गेलं तर अ, हा कोइन्सिडन्स आहे. म्हणजे असं काही आम्ही ठरवलं नव्हतं किंवा असा विचारही केला नव्हता की अ, फ- फक्त ह्या जॉनरवरती ह्या वर्षी काम करायचं.
हम्म. हम्म.
पण येस, हा जॉनर खूप अ, कमी लोकांना अनुभवायला मिळतो, खूप कमी लोकांना याच्यावरती काम करायला मिळतं. आणि एरिकॉन टेलिफिल्म्सच्या तिसऱ्याच वर्षात अ, तीन या जॉनर्सवरती बेसिकली काम करायला मिळालं, याबद्दल आम्हालाच खूप छान वाटतंय.
एक्झॅक्टली. हम्म. आणि एका वर्षात परत.
कारण की एका वर्षात एका वर्षात तीन काम करायला मिळालं.
<laughs>
आणि गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये आम्हाला म, शिकायला खूप मिळालं, कारण की याच्यामध्ये टेक्निकॅलिटीज किंवा एक बारकाई, जो सिम्पल आहे, जो मागणं येणारा धूर असतो तोही किती इम्पॉर्टंट असतो या अख्ख्या त्या ॲम्बियन्स क्रिएट करायला.
हम्म. हम्म. हम्म.
हे आज इथपासून सगळं शिकायला मिळालं. काजळ माया प्रेक्षकांना आवडतेच आहे, अ, असंभव पण आवडावा आणि त्यांनी चांगला प्रतिसाद द्यावा हीच आमची अपेक्षा आहे.
हम्म. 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 नक्कीच प्रतिसाद देतील. शर्मिष्ठा, तू काय सांगशील?
अ, नक्कीच की <clears throat> अ, मी नेहमीच म्हणते की अ, चांगल्या चांगल्या अ, गोष्टी पदरात पडायला नशीब लागतं आणि I think स्वामींच्या कृपेने ते नशीब सध्या जोरात चालू आहे असं दिसतंय.
हम्म. आणि असंच ते राहणार आहे. हम्म.
असंच राहू दे, <laughs> असंच ते राहू दे.
हम्म. हम्म.
आणि अ, अ, मी असं म्हणेन की ही फिल्म करण्यामागचं खरं तर रिझन सचित आहे आणि अ, सचितने सचित ही फिल्म करतोय हे माहिती नसताना सुद्धा माझं त्याच्याशी बोलणं झालं आणि आम्ही असं ठरवलं की ओके, आम्ही एकत्र मिळून काम करतोय.
हम्म.
पण अ, कशा पद्धतीने अ, त्याने, नितीनने आम्हाला सामावून घेतलं, कारण आत्तापर्यंत आम्ही डायरेक्ट निर्माते म्हणूनच काम करत आलेलो आहोत.
हम्म. बरोबर.
सहनिर्माते म्हणून ही आमची पहिली अ, वेळ आहे.
हम्म. अच्छा. हम्म.
आतापर्यंत कोणतंही प्रोजेक्ट आम्ही डायरेक्ट निर्माते म्हणून केलेला आहे.
हो.
अ, तर सहनिर्मात्याला सुद्धा अ, निर्मात्याचा दर्जा अ, कसा दिला गेला पाहिजे अ, याचं उत्तम उदाहरण सचिन सचित आणि अ, अ, नितीनने आमच्यासमोर उभं केलं.
हम्म. करेक्ट. हम्म. वा. हम्म.
कारण अ, अनेक गोष्टी असतात, अ, आम्ही कमर्शियली त्यात इन्व्हॉल्व असतो, पण अ, तरीसुद्धा एकाने एक गोष्टीची काय म्हणतात त्याला की निर्णय घेताना सुद्धा मत घेणं आणि ते म-, मताला आदर करणं हे सचितने डेफिनेटली केलं आणि नितीनने सुद्धा ते केलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे वी आर रिअली हॅपी की असंभवसारखी फिल्म आमच्या पदरात पडली.
हम्म.
आणि शिवाय मी असं सांगेन की असंभवची कथा ही पहिल्यांदा तेजसने ऐकली.
बर.
त्यावेळेला मी कॉर्डेलिया क्रूझवर शूट करत होते एका मालिकेच्या साठीच आणि त्यावेळेला त्यांनी ऐकली.
हम्म. बर.
मी आले घरी आणि तेजस वॉज की अरे शर-, शमा हे खूप भारी आहे, तू एकदा ऐक.
हम्म.
आणि जेव्हा त्यानेच मला सांगायला सुरुवात केली तेव्हाच माझं असं झालं की ओके, इंटरेस्टिंग वाटतंय खूप.
हम्म.
आणि मग मी सचितशी भेटले आणि मग आमचं झालं की डनच आहे.
डन केलं एकदम. <chuckles> खरंय.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे बघायला गेलं तर सगळ्यात जास्त टेन्शन मला आहे, कारण की कारण की आमच्याकडे जे काही बेसिकली क्रिएटिव्ह कॉल घेतले जातात, एखाद्या प्रोजेक्टमध्ये इन्व्हेस्ट करायचं नाही करायचं, ते प्रोजेक्ट करायचं की नाही, हा पूर्ण निर्णय शर्मिष्ठाचा असतो.
हम्म. हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये थोडाफार हातभार जास्त माझा होता, कारण की मी पहिलं ऐकलंय, तर त्यामुळे सगळ्यात जास्त टेन्शन मला आहे आता.
बरं. बरं बरं. मुळात संदीप कुलकर्णी, मुक्ता बर्वे, त्याचप्रमाणे प्रिया बापट आणि अर्थात सचित पाटील अशी तगडी स्टारकास्ट आणि या सगळ्यांबरोबर काम करतानाचा अनुभव एक सहनिर्माता या नात्याने, त्याबद्दल काय सांगाल?
<clears throat> हे सगळे दिग्गज लोक आहेत, म्हणजे बस बट ऑब्व्हियसली ह्या लोकांना बघायला, म्हणजे जसं मी मगाशी पण सांगितलं की मी ह्या फील्डमध्ये नव्हतोच तीन चार वर्षांपूर्वी, तर तेव्हा स्क्रीनवरती प्रत्येकाला ह्या सगळ्यांना बघायला नेहमीच आवडतं, पण ह्या लोकांना शूटवरती बघणं म्हणजे it's a cherry on cake.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे माझ्यासारख्या माणसाला, मी या फील्डमध्ये नसलेल्या माणसाला यामध्ये येणं, मला रुची होती आधीपासनं, मी स्वतः छोटे मोठे डान्सचे शोज वगैरे केले, त्यामुळे कला काय असते, त्याला किती मेहनत लागते, हे सगळं मी अनुभवलेलं आहे खूप छोट्या प्रमाणात.
हम्म. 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 हो. हम्म.
पण जेव्हा तुम्ही ऑफ स्क्रीन जेव्हा शूट चालू असतं त्यावेळेला त्यांची जी मेहनत, तिकडे विचार करण्याची क्षमता, की तिकडे काय पॉज घ्या, कधी पॉज घ्यावा, कोणत्या शब्दाला जास्त जोर द्यावा, हे सगळं जेव्हा अनुभवायला मिळतं ना, that's a cherry on cake.
हम्म. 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 हम्म.
आणि ही अशी स्टारकास्ट मिळणं ही प्रत्येक प्रोड्युसरला किंवा डिरेक्टरचं एक स्वप्न असतं, तर ही स्टारकास्ट मिळाली ही हे आमचं भाग्य मी म्हणेन.
हम्म. खरंय. आणि आपण म्हणतो योगाच्या गोष्टी असतात आणि ते काहीतरी कार्मिक कनेक्शन वगैरे हल्ली आपण म्हणतो, ते सगळं घडतंय असं.
हो, करेक्ट, अगदीच असं घडतंय. आणि अ, माझी हीच इच्छा आहे की हे असं चांगलं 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 घडत राहावं. प्रेक्षकांच्या भेटीला आम्ही अजून चांगले चांगले प्रोजेक्ट घेऊन येत राहावं आणि त्यांनाही ते आवडावेत.
नक्कीच. हम्म. हम्म.
तर अ, असाच आशीर्वाद मी म्हणेन नटरंगाचा अ, आमच्यावर राहू दे.
नक्कीच. हो, आणि मुळात तुम्ही दोघंही आणि तुमची सगळी टीमच इतकी गोड आहे की प्रश्नच नाही की एक माणूस म्हणून मी तुम्ही जो मगाशी दोघांनी मुद्दा सांगितलात की माणूस म्हणून जोडले जाणं हे महत्वाचं असतं. आणि नैनिताल सारख्या ठिकाणी जे शूटिंग झालं त्या शूटिंगला तुम्ही गेला होता?
करेक्ट, करेक्ट. हो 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 नैनितालच्या शूटिंगला आम्ही
पूर्ण शूटला
अच्छा.
होतो तिकडे
हम्म.
पूर्ण शूटला
आणि तेव्हा बापरे, तेव्हा जी काही थंडी होती आणि ज्या परिस्थितीत कामं चालली होती, अ, ज्या परिस्थितीमध्ये सगळेजण जोर लावून, म्हणजे दिवसाचं शूट असू देत किंवा नाईट शूट असू देत, नाईटला तर अजून बेकार परिस्थिती होत होती, तर तरीसुद्धा सगळेजण एकदम काय म्हणतात ते तैनात होते सगळे आणि खूप सगळ्यांनी मेहनत केली या फिल्मसाठी.
<chuckles> हम्म. हम्म. <laughs> हम्म.
त्यामुळे मला असं वाटतंय की डेफिनेटली सगळ्या प्रेक्षकांना सुद्धा ही फीस्ट आहे की हे चारही कलाकार एका, जसं मगाशी म्हटलं की एका तिकिटात हे चारही कलाकार बघायला मिळणे, तर त्यामुळे डेफिनेटली हे मजा आहे.
हम्म. खरंय. <laughs> एका तिकीट, बरोबर. खरंय. आणि आपण प्रेक्षकांना सांगूया की या महिन्यात एकवीस नोव्हेंबरला असंभव हा चित्रपट प्रदर्शित होतोय आणि तुम्ही त्या चित्रपटाचं यश संभव करून दाखवा असं आपण सांगूया.
अगदी अगदी. Thank you, thank you so much.
नक्की शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you Ganesh.